नमस्कार, सहयाद्री धुरळामध्ये आपले सहर्ष स्वागत. आज आपण पुन्हा राधानगरी विधानसभा मतदारसंघाची चर्चा करणार आहोत. राधानगरीचे ज्येष्ठ नेते, कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक ए वाय पाटील हे दोन हजार चोवीसची निवडणूक लढण्याची जोरदार तयारी करत आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये राधानगरी विधानसभा मतदारसंघाने छत्रपती शाहू महाराज यांना पासष्ट हजारचे लीड दिले. ए वाय पाटील यांनी त्यांना जाहीर पाठिंबा दिला होता. राधानगरी तालुक्याने उत्स्फूर्तपणे छत्रपती शाहू महाराज यांना मतदान केले. विधानसभेसाठी महाविकास आघाडीमध्ये माजी आमदार के पी पाटील, ए वाय पाटील, राहुल देसाई हे महाविकास आघाडीची उमेदवारी मिळण्यासाठी प्रयत्न करत आहेत. ही महाविकास आघाडीची राधानगरीची उमेदवारी उद्धव बाळासाहेब ठाकरे, शरदचंद्रजी पवारसाहेब, काँग्रेस या तीन पार्टीपैकी कोणाला जाणार याची जोरदार चर्चा कोल्हापूर जिल्ह्यात सुरू झालेली आहे. ए वाय पाटील यांची मनीषा लपून राहिलेली नाही. ते कोणत्याही परिस्थितीत विधानसभा निवडणूक लढणार आहे. मागील दोन निवडणुकीमध्ये माजी आमदार के पी पाटील यांना आमदार करण्यामध्ये ए वाय पाटील यांची निर्णायक भूमिका होती. त्यांना थांबवण्यात आले. त्यांना महा शरदचंद्रजी पवारसाहेब असतील, अजित पवारसाहेब असतील, यांनी तुम्ही यावेळी थांबा, के पी साहेबांना मदत करा, तुम्हाला निश्चित योग्य संधी दिली जाईल. पण ज्या ज्यावेळी विधान परिषदच्या निवडणुका लागल्या त्यावेळी ए वाय साहेबांचं नाव काही आलेलं नाही. त्यामुळे राधानगरी एकवटणार काय? ए वाय साहेब पाटील यांच्या नावानं राधानगरी तालुक्यातील काँग्रेसची असतील, शेकाप असेल, ए वाय पाटील आहेत, हे सगळे ए वाय पाटील यांच्या बाजूने राहणार काय याची जोरदार चर्चा या मतदारसंघामध्ये सुरू झालेली आहे. विद्यमान आमदार प्रकाशभाऊ आबिटकर यांची उमेदवारी जवळजवळ निश्चित आहे. त्यांची जोरदार प्रचार सुरू झालेला आहे. विकास कामे असतील, त्याचे उद्घाटन असतील, हे राधानगरी तालुक्यात जोरात सुरू झालेले आहे. यामुळे विधानसभेची महाविकास आघाडीची उमेदवारी यावेळी ए वाय पाटील यांना देऊन शरदचंद्रजी पवारसाहेब, काँग्रेसचे नेते आमदार बंटी पाटील साहेब हे ए वाय पाटील यांना न्याय देणार काय याचीच जोरदार चर्चा राधानगरी तालुक्यासह कोल्हापूर जिल्ह्यात सुरू झालेली आहे.